Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बनावट नोटा प्रकरणी एकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. कल्लापन्ना आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेच्या डिपॉझिट मशीनमध्ये बनावट नोटा आढळून आल्या. पाचशे रुपये दराच्या एकूण दहा बनावट नोटा असे एकूण पाच हजार रुपये भरल्याप्रकरणी एकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. लालू प्रसाद अरविंद यादव, राहणार इचलकरंजी असे त्याचे नाव आहे. याबाबतची फिर्याद बँकेचे मुख्य व्यवस्थापक अण्णासो मलगोंडा नेरले, वय चोपन्न यांनी शिवाजीनगर पोलिसात दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, कल्लापन्ना आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे स्टेशन रोडवरील गुरु टॉकीजवळ कॅश डिपॉझिट मशीन आहे. या ठिकाणी सत्तावीस मार्चला एक वाजून पन्नास मिनिटांनी संशयित लालू प्रसाद यादव यांनी खात्यामध्ये पाचशे रुपये दराच्या दहा बनावट नोटा भरल्या. त्यानंतर मशीनमध्ये बँकेला पाच हजार रुपयांच्या बनावट नोटा मिळून आल्या. या प्रकरणी बँकेने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार यादव याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.